हॅलो, नमस्कार. चला तर क्लासहून आल्यानंतर ना आज एक मिनिटही मी खा बाहेर बसली नाही आणि आल्याबरोबर ताबडतोब किचनमध्ये आली, सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला. सगळ्यात शेवटी आता माझ्या चपात्यासुद्धा झालेल्या आहेत आणि त्यानंतर आता पुढची आवरावर करायची आहे. तर आज मला ना थोडंसं किचन व्यवस्थित सगळं पुसूनसुद्धा काढायचं होतं, कारण काही वेळेला ना खूप घाई गडबड असते, त्यावेळेला मग वरच्यावर आपण पुसून घेतो. तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा तर माझी अशी डीप क्लिनिंग असतेच आणि आज तर मी फक्त तरी वरच्यावरच करते, पण काही वेळेला पूर्ण क्लिनिंग घासून करून आपण ना गॅस स्टोव जो आहे तो सुद्धा साफ केला की छान राहतो. तर गेले वीस बा एकवीस वर्ष झाली मी हा गॅस स्टोव वापरते आणि अजूनही तो एकदम छान चकचकीत आणि मस्त आहे. एकही त्याचं भांडं असं जराही रस्ट झालेलं नाही आहे, तर तेच मी कंटिन्यू अजूनपर्यंत वापरते. सो <clears throat> स्वयंपाकामध्ये मी आता मस्त एकदम डाळ वगैरे बनवून घेतली. त्यानंतर चपात्या पण झालेल्या आहेत आणि भात ना थोडा होता, तर म्हणून त्यासाठी थोडासा भात कुकरला लावला आणि आता पुढचं काम करायचं आहे. आणि कसं आहे माहिती का, आता इथून स्वयंपाक वगैरे झाल्यानंतरच ना क्लासहून आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली तरीसुद्धा काय होतं की साडे अकरा पावणे बारा तर होऊनच जातात घरी येईपर्यंत. आणि आज तर मला उलट जरा जास्तच वेळ झाला, कारण काही पॅरेंट्स पॅरेंट्स असतात ना ते उशिरा येतात, त्यामुळे मग ते मुलं घेऊन जाईपर्यंत सव्वा अकरा अकरा वीस होऊन जातात. मग त्यानंतर मला निघायच्या आधी झाडू वगैरे करायचं असतं, मग मी क्लीन करून घेतलं आणि मग घरी यायचं. आणि येताना काही घ्यायचं वगैरे असेल तर शॉपमध्ये जा वगैरे, तर त्यात माझा वेळ जातो. तर असं करून ना घरी येईपर्यंत आज मला बारा वाजून गेलेले आणि त्यानंतर मग पुढचं काम. आणि त्यात आज नम्रता पण नव्हती, ती पण जरा कामानिमित्त बाहेर गेलेली. आणि काल पण तिने ना कानातले वगैरे घातलेले होते, तर असे काढून ठेवलेले असतात ना ते मग मी पाऊच जे असतात छोटे छोटे पाऊच ते असेच ठेवते. आणि काही वेळेला ना औषध वगैरे आणलेले पण पाऊच असतात ना ते सुद्धा मी ठेवून घेते. आणि त्याच्यात ना आपण एक एक पेअर असा आपला मस्त इयरिंगचा ठेवू शकतो. तर आतली पूर्ण आता क्लिनिंग अगदी छान मस्त झाली. त्यानंतर थोडी आवरावर आता बाहेरची करायची आहे, कारण विंडो साईड असल्यामुळे ना म्हणजे रस्ता जो आहे ना तो विंडो साईडच आहे, त्यामुळे खूप धूळ वगैरे येतच असते, कारण खालून ना सारख्या गाड्या जात असतात. तर यासाठी इथे कितीही क्लीन केलं तरी दुसऱ्या दिवशी पुन्हा थोडं थोडं डस्ट तुम्हाला दिसणारच. पण त्यातल्या त्यात आपलं घर म्हटल्यानंतर ते आपल्याला क्लिनिंग करतच राहावं लागतं. सो आता माझं इथे बाहेरचं पण छान मस्त क्लीन झालं. त्यानंतर मी जेवून घेतली आणि आता क्लासला जाण्याआधी ना म्हटलं थोडंसं कॉफी घेऊया, कारण जो आळस असतो ना तो निघून जातो. कारण दुपारी तीन वाजता मस्त रेस्ट करण्याचा वेळ असतो तेव्हा माझा क्लास असतो. सो आता ना केस बांधायला घेतलेले, तेवढ्यात मला आठवलं की मला कमेंट आली होती की माझे जे मी हेअर कलर केलेले आहेत म्हणजे मेहंदी लावून केलेले आहेत, तर कसे झाले ते दाखवा म्हणून जवळून. तर खरंच मला खूप आवडले. आणि हो, आठवड्यातून एकदा तरी ना मी त्याच्यावरती फक्त थोडंसं टचअप करते, त्याच्याने काय होतं की कलर जो शेड आहे ना तो डार्क ब्राऊन छान होतो. तर कॉफी झाली मस्तपैकी. त्याच्यानंतर आता इव्हनिंगचं शूट घेतलेलं आहे. तर इव्हनिंगला मी गेली होती डेंटिस्टकडे, कारण माझं थोडं दाताचा प्रॉब्लेम चाललेला आहे, तर रूट कॅनल वगैरे करायचं आहे.
तो डेंटिस्टकडे जाऊन आली आणि तिथे गेल्यानंतर बराच वेळ जातो. येऊन आता जेवून घ्यायचं आहे, तर म्हटलं त्याच्या आधी ब्लॉगचा शेवट करूया. तर रूट कॅनलचे किती खर्च झाला काय ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला कमेंट नक्की करा. भेटूया पुन्हा. Till then enjoy.